नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. समाधान शिबिरात नागरिकांनी व्यक्त केली असमाधानी. छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अभियान अंतर्गत आज अहमदपूर येथे अहमदपूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये बाहेरील ऑनलाईन सेंटर व इतर दलालाकडून होणारी लूट कोण थांबवणार, विद्यार्थ्यांच्या नागरिकांच्या प्रमाणपत्रासाठी व अन्य कामासाठी जे जादा पैसे घेऊन अडवणूक केली जात आहे, लूट केली जात आहे, ती कोण थांबवणार, असा बेधडक आरोप तक्रार कार्यकर्त्यांनी या समाधान शिबिरात अधिकाऱ्याशी संवाद साधताना करून हा सर्व कारभार चव्हाट्यावर आणलेला आहे. ही होणारी अडवणूक आपल्या निदर्शनास आणून द्यावी यासाठी हा संवाद साधत असल्याच्या संबंधित कार्यकर्ता अधिकाऱ्याशी संवाद साधताना म्हणत आहे. याविषयी अधिकाऱ्यांनी तक्रार द्या, चौकशी करू म्हणून वेळ मारून नेली खरी, पण खरंच याची चौकशी केली जाईल का? आधी दिलेल्या तक्रारीचे काहीही केले नाही त्याचे काय, असे प्रश्न यावेळी या समाधान शिबिरामध्ये उपस्थित करण्यात आले. काय झाला अधिकारी आणि संबंधित कार्यकर्त्यामध्ये संवाद, तो आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या दर्शकासाठी जशाचा तसा देत आहोत, पहा.
आहे तिथं बरेच जण आहेत, लेखी तर देऊ आम्ही, पण त्यांनी आले तुम्ही सगळं बोललेलं, तुम्ही तुमचे तलाठी तुमचे सगळेजण आहेत ते कर्मचारी ते सगळ्यांसमोर विचारा त्याला, लोक आहेत तिथं सगळेजण त्यांच्यासमोर विचारा त्यांनी. लेखी तर देऊ आम्ही, लेखी फक्त तुम्हाला देणार होतो आम्ही, पण ह्या बाकी इतर लोकांना माहिती होणार आहे, त्यांनी समोर सांगतील ना आम्ही कशासाठी बोलवला तो.
आज तर आम्ही इथं मुद्दाम कॅम्प लावलेला आहे.
हो, म्हणूनच मी तुम्हाला मुद्दाम तुमच्या समोर मी प्रश्न मांडलाय.
त्यांना मुद्दाम दाखले देण्यासाठीच कॅम्प लावलेला आहे. समोर तुम्ही भरून तर घ्या, आज भरून तर घ्या ना, आज लोकांचे काम
आज त्यांनी आज जे आहे तेच घेणार आहे, त्यांनी आज घेणार नाहीत, पण उद्या बरोबर त्यांनी त्यांचे पाचशे सहाशे रुपये घेणार, त्यांनी घेतलेत, आजपर्यंत घेतलेत, माझ्याकडे पुरावे आहेत
नाही घेणार, नाही घेणार. आजची आमची यादी
आता तिथं ही करणं गेल करणं गेल तर कारणाचं
त्यांचे मॅडम, आजपर्यंत त्यांनी पैसे घेतले.
द्या ना मग तुम्ही, तुम्ही आज भरता
पुन्हा काय करणार ते?
मी देतो, मी मी ह्याच्या पहिले बी दिलो, मी ह्यांच्या पहिले बी दिलोय तुमच्याकडून, मी चौकशी झालीच नाही त्याच्यावर, तुम्ही दिलेले निवेदन तसेच ठेवलेत आम्ही तुम्हाला,
द्या तुम्ही, आम्ही चौकशी करू, चौकशी करू आम्ही.
आपला त्याबद्दल
झालीच नाही. मी बालाजी कदम, स्वराज्य संग्राम संघटना जिल्हाध्यक्ष.
आता आपण सर्टिफिकेट द्यायचा जो प्रोग्राम आहे तो डिस्टर्ब झाला ना,
नाही झाला, झाल्याच्या नंतर बोललोय मी, झाला नाही, झाल्याच्या नंतर बोललोय. आहे कुणाचं द्यायचं, झाल्याच्या नंतर बोललोय मी, आधी नाही बोललोय मी.
होऊ द्या.
मी थांबलोय, मी एक तास झालो थांबलोय मी इथं.
दिवसभर कॅम्प आहे आपला. आजच्या नंतर तुम्ही जे म्हणताय अशा तक्रार
आहे त्यांनी विचारा ना त्याला समोरासमोरच,
तुम्ही म्हणलात म्हणून मी तोंडी लगेच विचारावं असा नियम नाहीये.
नाही ना विचारा ना, त्यांनी सांगतील ना तुम्हाला त्यांनी. मी तर लिखी देतो तुम्हाला, द्या म्हणला तर तुम्ही, पण त्याच्यावर कार्यवाही काय होणार नाही.
आम्ही चौकशी
मी लिखी देऊन समोरासमोर जनतेच्या समोरच काय आहे ते त्याचा निकाल निघेल, असं मी देऊन होणार नाही, कारण मला त्याची पूर्ण ही आहे, गॅरंटी आहे, कारण मी ह्याच्या पहिले भरपूर दिलेत मी तक्रारी.
आपल्या ऑफिसला दिले, मॅडमकडे दिले, आपल्याकडे
पैसे कोणाकडून जास्त घेतले?
नंतर पुन्हा ते
S C B C, non criminal,
पुन्हा ते रेशन कार्डचे तेच बोंब आहे. बाहेरचे दलाल लोक बाहेर मध्ये सोडले मध्ये काम होत नाहीत मॅडम. पाचशे सहाशे रुपये ते रेशन कार्ड ई प्रिंटला किती पैसे लागतील विचारा तुम्ही.
सीएससी सेंटरवर, पुण्या सेंटरवर.
हजार हजार दीड दीड हजार रुपये घेऊन आणि बाहेरचे सगळे दलाल लोक मध्ये जाऊन तिथं रेशन कार्ड
तुम्ही सगळ्याकडून काढले का?
तुमचे कर्मचारी पैसे घेण्यासाठी रेशन कार्ड देतात.
कुणा तर माणसाकडे गेला असताल की माझ्याकडे की तुमच्याकडे मला डॉक्युमेंट असं कोणी दुकानदार, म्हणजे तुमच्या माहिती
आणि ते माझ्याकडे व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवतो.
नवीन त्याच्यामुळे खूप
दुकानदार सांगतो.
मॅडमला तर काहीच, माझ्याकडे व्हिडिओ आहे त्यांचे
नियंत्रण आलेलं आहे, तसं काहीच नाही.
माही सेवा केंद्राचं नाव
रेशन कार्डची. बाहेरचे लोक जाऊन मध्ये ते पूर्ण तुमची फाईल तुमचे फाईल जे असतात ना पूर्ण ते चालतात मध्ये बाहेरचे लोक जाऊन.
ही प्रिंट आम्ही सगळ्यांना मोफत देऊ, तसं काही विषय.
आणि समजा एक कुणाची फाईल घाळ झाली का तर त्याला पुन्हा डबल तुमचे दुसरे डॉक्युमेंट द्या म्हणणार, त्याला दुसरी फाईल द्या म्हणून.
दाखवून द्या, स्पॉट दाखवा तर अधिकारी
मग पुन्हा त्या येण्या जाण्यामध्ये त्याला खेड्यातून कोणतरी काम सोडून आलेलं असतं, मग पुन्हा त्याचा दिवस जाणार त्याचा तिकडं.
मला एखादं उदाहरण द्या तुम्ही, मग आम्ही चौकशी करू.
उदाहरण मी देतो तुम्हाला, मी लगेच देतो मी तुम्हाला.
तुम्ही आता सर्टिफिकेट घेऊ द्या ना लोकांना, करू आम्ही कारवाई.
मी बगर उदाहरणाचं मॅडम घ्या घ्या तुम्ही घेण्याचा विषय नाही. पण हे पण लोकांचाच प्रश्न आहे, माझा वैयक्तिक एकट्याचा नाही, हे सगळ्यांचाच प्रश्न आहे.
मला फक्त आम्ही कारवाई नक्की करू.
सगळे तुमचं म्हणणं आहे काय, माझं चुकीचं आहे का बोलणं हे? बरोबर आहे. कामच होईना झाले ते.
एकवीस हजारचं उत्पन्नाचं आहे, एकवीस हजारचं उत्पन्न आहे.
हे बघा इकडं मॅडम, एक मिनिट पुढे येऊन बोला.
मला तलाठीचं चौकशी लागते.
त्याला मी बोलायला चुकीचं वाटतं पुढे बोलायला. हे काय बोलते विचारा.
मला हे करा, मी कारवाई करते त्याच्यावर.
देतो मी, हो आजच आजच देतो तुम्हाला मी.
असं नाही का आज ह्या लोकांना मी कॅम्प ठेवलाय ना, यांना सगळ्यांना हे करू द्या आता आज काम.
नाही नाही ह्याचा ह्याचा बिलकुल हे पूर्ण चालू होऊ द्या. फक्त तुम्हाला मी प्रश्न तुम्हाला तुमच्या कानावर घालण्यासाठी बोलतोय तुम्हाला.
ते आपण नंतर तुम्हाला तुम्हाला घ्यायचंय ना आज सर्टिफिकेट ह्याचं, तुम्ही तिथे अर्ज भरून द्या आणि ते फॉर्म द्या माझ्याकडे. तो तलाठी आहे, त्याला मी चौकशी करून ते देऊन टाकते ते एकवीस हजार. तुम्ही फक्त आज अर्ज दाखल करा.
त्यांनी सरळ सरळ तुमचे सत्तर रुपये जर शासनाची फीस असताना त्यांनी पाचशे रुपये मागतात रहिवासी का काढण्यासाठी, उत्पन्न काढण्यासाठी. मग शासना लुटच आहे ना सर्वसामान्य लोकांची.
तुम्ही मला आज सांगताय हे समोर येऊन,
हॅलो.
अहो सांगून बसलो मॅडम, त्याची दखलच कोणी घेत नाही, मग सांगून का उपयोग आहे मला सांगा बरं तुम्ही.
तुम्ही मला आज सांगताय, असं नाही, असं नाही. तुम्ही कार्यक्रम आहे ना, तुम्ही आज नका सांगू ना, मला सांगा ना.
कार्यक्रमाला सांगायला पाहिजेत ना, सगळे लोक जमलेत म्हणून मी
तुम्ही करू ना, आम्ही
हां हां बोला.
सांगितलं आता मी. हा खरंच चौकशीच करा म्हणतो आम्ही तुम्हाला.
चौकशी करू ना, चौकशी करू, तिथं जाऊन बघू काय आणि काय नाही ते. अचानक भेटी देऊ, तसं काही विषयच नाही ना आमचा. तसं काही असेल तर मग ठीक आहे गोष्ट आहे.
सर पेपरच फाडले सर, पेपरच
आमचाही उद्देश लोकांना सर्टिफिकेट लवकर मिळावे हाच आहे ना.
झाले का?
हो लवकर त्यांनी लवकर देतच नाहीत. पाच सहा दिवस इकडे काम झाल्याच्या नंतर त्यांनी देणार त्यांच्या हातामध्ये.
आणि पाच झाले का?
करू चौकशी त्यांची. मला द्या तुमचं काय आहे ते लेखी.
देतो मी.
कांबळे मॅडम.